जय काडसिद्ध. काय झालं, सिद्धरामेश्वर महाराज ना भक्तांबरोबर अनेक ठिकाणी सहलीसाठी जायचे. जसे महाराज गेले होते ना, महाराजांबरोबर आम्ही गेलो होतो बघा, नेपाळ वगैरे वगैरे प्रवास केला महाराजांबरोबर, कळला ना, बोधिगया वगैरे वगैरे. तर तसं सिद्धरामेश्वर महाराज भक्तांना घेऊन नाशिक इथे गेले होते, काश्मीरला गेले होते. आणि तिकडे शंकराचार्यांचा मठ आहे, शंकराचार्यांचा मठ आहे. तर सगळ्यांनी सांगितलं की महाराज आपण मठावर जाऊया ना. महाराज म्हणाले ठीक आहे, आता इथपर्यंत आलोय, जाऊया मग काय मठावर. मग मठावर गेलो, मग तिथले शंकराचार्य होते, त्यांच्याशी भेट झाली, बोलणं झालं, कळलं की नाही. आणि मग सहज बोलता बोलता महाराजांनी विचारलं की आकाश अगोदर की ईश्वर अगोदर? काय विचारलं, आकाश अगोदर की ईश्वर अगोदर? तर शंकराचार्यांनी सांगितलं अर्थात ईश्वर अगोदर. मग ठीक आहे. मग महाराजांनी म्हटलं की तुम्ही म्हणता ईश्वर अगोदर, पण सदाचार हे जे स्तोत्र आपण ह्याच्या अगोदर त्याचा विचार केलेला आहे, 56 श्लोक आहेत त्यामध्ये. तर त्यामध्ये सदाचारमध्ये त्यांनी म्हटलेलं आहे, शंकराचार्यांनी म्हटलेलं आहे, ईश्वरम मायिनम विद्यात मायातीतम निरंजनम. काय म्हटलं? आता यांनी ईश्वर अगोदर म्हटलं ना, आता ईश्वर अगोदर म्हटलं म्हणून महाराजांनी सांगितलं त्यांना की तिथे काय म्हटलंय, ईश्वरम मायिनम विद्यात आणि मायातीतम निरंजनम. ह्याचा अर्थ काय, ह्यातून काय सांगू शकाल तुम्ही? अर्थात शंकराचार्यांना त्याचं उत्तर पटकन देता आलं नाही, कळलं ना. मग त्यानंतर मग ते काय म्हणाले, आपण असं करू, उद्या आपण ह्या विषयावर बोलू. आणि मग ठीक आहे, दुसऱ्या दिवशीचं काहीतरी 4:30 वाजताचं टाइम वेळ दिली संध्याकाळची. आणि मग सिद्धरामेश्वर महाराज निघून गेले. आणि नंतर मग आपले जे वकारिया वगैरे जे काही भक्तमंडळी होती ते दुसऱ्या दिवशी म्हणाले, महाराज आपण जाऊया त्यांच्याकडे. मग ते आले, ठरल्याप्रमाणे 4:30 वाजता आले. आणि मग सांगितलं शंकराचार्यांच्या शिष्यांना की असं असं आहे, त्यांनी आम्हाला बोलावले म्हणून आम्ही आलेले आहोत. तर मग शिष्यांनी काय सांगितलं नाही, महाराज म्हणे आता ध्यानाला बसलेले आहेत, पण तरी तुम्ही आमचा निरोप तर सांगा. नाही, ते जेव्हा ध्यानाला बसतात ना तेव्हा त्यांच्या समोर आम्ही कुणीही जाऊ शकत नाही, कळलं ना. म्हणजे तुमचा निरोप काय आम्ही सांगू शकणार नाही त्यांना. ठीक आहे, मग थोडा वेळ वाट पाहिली. नंतर मग शेवटी महाराज म्हणाले सगळ्यांना, ठीक आहे आपण जाऊया आता आपल्या मठावर, म्हणजे धर्मशाळेवर. मग तिथे गेले सगळे. आणि मग महाराजांनी एक तिथे प्रवचन केलं. आणि त्या प्रवचनामध्ये महाराजांनी काय सांगितलं, हे का, प्रत्येकामध्ये आत्मा आहे आणि आत्मा असल्यामुळे तो कुठेही कमीपणा घ्यायला तयार नसतो. लक्षात घ्या, प्रत्येकामध्ये आत्मा आहे, कुणी असू द्या, आणि आत्मा असल्यामुळे तो कमीपणा घ्यायला तयार नसतो. तेव्हा आपण कधी कुणाची परीक्षा घेण्याचा प्रयत्नच करू नये.
कळलं की नाही? म्हणजे काय झालं हो का, प्रत्येक कुणीही असतो ना, त्याच्यामध्ये प्रत्येकामध्ये अहम आहे, सोहम आहे, अभिमान आहे. तर तो कमीपणा घ्यायला तयार नसतो, स्वतःचा पराजय स्वीकार करायला पण तयार नसतो, कारण का आत्मा तिथे आहे म्हणून. आणि म्हणून आपण सुद्धा कधीही कोणाची परीक्षा घेण्याचा प्रयत्न करू नये. आपल्या आपल्या स्थितीत मस्त राहायला शिकावं. कळलं की नाही? आणि ह्याच्यावर त्यावेळेला म्हणे महाराजांनी 1.5 तास प्रवचन केलं, सगळ्यांना समजावून दिलं, समजावून दिलं. हेच समजून घ्या, तुमच्या तुमच्या ठिकाणी मस्त राहायला शिका ना. जगात तर पिशाची अंतरी शहाणा सदा ब्रह्मी जाणा निमग्न, तर तुम्हाला कळलं ना? बाप्पाने इतकं ज्ञान दिलं की नाही तुम्हाला? हे संपूर्ण दृश्य जगत काही माया आहे, माया आहे. ईश्वरम मायिनम, आता हे म्हटलं ना, ईश्वरम मायिनम विद्यात. आता ही ईश्वर जो आहे ना, ईश्वर सुद्धा माईकच आहे आणि ते निरंजन जे आहे ते मायेच्या पलीकडचं आहे. कळलं की नाही? म्हणजे ईश्वर कुठे आला? ईश्वर मायेमध्ये आला. आणि खरं म्हणजे ईश्वराची व्याख्या करताना काय केलेलं आहे, आत्मस्वरूप हे जे आत्मस्वरूप जे आहे तर त्याचं हे मायेमध्ये जे पडलेलं प्रतिबिंब जे आहे ना, त्याला ईश्वर म्हटलेलं आहे. शास्त्र म्हणतं आत्मस्वरूपाचं मायेमध्ये जे पडलेलं प्रतिबिंब आहे त्याला त्यांनी ईश्वर म्हटलेलं आहे. आणि मग हा जो ईश्वर जो आहे, ह्या ईश्वराला अशी प्रेरणा झाली, एकोहम बहुश्याम प्रजाये, मी अनंत रूपाने प्रगट होईन, असं ईश्वराचा संकल्प आहे. संकल्प गुणाचा ईश्वराचा संकल्प आहे असं म्हटलं जातं. म्हणजे इथं काय सिद्धरामेश्वर महाराजांनी काय सांगितलं इथे, कळलं की नाही? म्हणजे तुम्ही तुमच्या तुमच्या स्थितीत मस्त राहायला शिका. म्हणून सांगतो ना, आपलं मतभाग्य की अशी परंपरा आपल्याला लाभली. भाऊसाहेब महाराजांनी स्वरूप संप्रदायाचा प्रचार केला. स्वरूप, स्व म्हणजे आत्मा, बस मी तर तेच तत्व मी आहे. सिद्धरामेश्वर बाप्पांनी पण तेच सांगितलं आणि आपल्या काडसिद्धेश्वर बाप्पांनी पण आपल्याला तेच सांगितलं ना. काय बोध केला? हे संपूर्ण दृश्य काय माईक आहे. अरे मला जन्मच नाहीये, तुम्ही मला जन्माला घातला असं म्हणायचे वाढदिवसाच्या दिवशी. कळलं की नाही? म्हणजे शुद्ध ज्ञानदृष्टी प्राप्त झाल्यानंतर आपल्याला कळतं, भ्रमेण अहम भ्रमेण त्वम भ्रमेण उपासका जनः भ्रमेण ईश्वर भावत्वम भ्रम मूलम इदम जगत. हे संपूर्ण काय दृश्य जगत काय भ्रम आहे, भ्रम, माया, इल्युजन आहे. कळलं की नाही? म्हणून तुम्ही शाश्वत तत्वाला महत्व द्या. मी आत्मा आहे, बस हाच निश्चय करा. आणि शेवटी शेवटी मी आत्मा आहे हेही विसरा. कळलं की नाही? आणि सहज भावाने जीवन जगायला शिका. सिद्धरामेश्वर बाप्पा काय म्हणायचे, जेव्हा मी तुम्हाला बोध करतो तेव्हा मी एक पायरी खाली होतो.
मी तुमचा गुरु आहे, तुम्ही माझे शिष्य आहात, हा मी भाव तयार करतो आणि मी तुम्हाला बोध करतो. लक्षात घ्या, असे महापुरुष आपल्याला सद्गुरू म्हणून लाभलेत. म्हणून आपण एकच लक्षात ठेवा, मी कोण आहे? मय्येव सकलम जातम मय्येव प्रतिष्ठितम मयि सर्वलम याती तद्ब्रह्माहमद्वयम. जय काडसिद्ध, जय काडसिद्ध.